हाय अमित, आज सर्वांसाठी काय स्पेशल डिश आहे?
Are making tandoori chicken.
Wow, tandoori chicken, मस्त. तंदुरी चिकन बनवण्यासाठी चिकनला सर्वात आधी स्वच्छ धुवून घ्या आणि त्याच्यानंतर पिळून अशा पद्धतीने घ्या. सर्व पाणी त्यातील काढून टाका. आता लिंबाचा रस त्यावर व्यवस्थित असा चोळून घ्या. दोन लिंब आहेत, दोन लिंबाचा रस आम्ही ह्याच्यावर टाकून घेतलेला आहे.
Now start to tandoori chicken marination process.
सर्वात आधी आपण चिकनला लिंबू लावून घेतलं, लिंबाचा रस लावून घेतला आणि त्याचबरोबर आता दोन तीन चम्मच व्हिनेगर आणि चवीनुसार मीठ टाकून घेत आहोत. व्हिनेगरमुळे चिकन हे ज्युसी लागतं. तसंच ह्याच्यावर काश्मीरी लाल मिरची पावडर आणि अद्रक लसूणची पेस्ट लावून घेणार आहोत. तसंच मस्टर्ड ऑइल टाकून घेतलेलं आहे आणि कसुरी मेथीला तव्यामध्ये चांगली भाजून घेतली आणि ती क्रश करून टाकण्यात आलेली आहे. हा आहे होममेड तंदुरी मसाला जो स्पायसेसचं काम करणार आहे. आता दह्याला आम्ही टांगून ठेवलेलं ते टांगलेलं दही यामध्ये मिक्स करून घेण्यात आलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने मिक्स केलेलं आहे. त्याचप्रमाणे ह्यामध्ये रेड फूड कलर ॲड करण्यात आलेला आहे, जेणेकरून चिकनला मस्त कलर येईल. आता हे चिकन मॅरिनेट होण्यासाठी अर्धा पाऊण तास तसंच ठेवून टाकणार आहे. अर्धा पाऊस पाऊण तास झालेला आहे. आता आपण हे सर्व चिकन स्टिकमध्ये लावून घेणार आहोत. जर आपल्याकडं स्टिक नसतील किंवा चूल नसेल तर आपण हे डायरेक्ट चिकन पॅनमध्ये टाकून शिजवून शिजवू शकतो. अशा पद्धतीने आम्ही सर्व स्टिकमध्ये चिकन लावून घेतलेलं आहे. चिकन जसं आम्ही स्टिकमध्ये लावून घेतलेलं तसं आता ह्याला चुलीवर मस्तपैकी रोस्ट करून घेणार आहोत. तर बाहेर अंगणामध्ये चूल तयारच झालेली आहे.
शेगडी पेटवली गेलेली आहे.
जाऊ घेऊ, पण एक प्लेट तुला लागेल ना एक्स्ट्रा.
चला, आता मी हे ग्रिल करायला चाललेलो आहोत.
हे घे इंदू. हे तू घाबरतो. हे
जसं चिकनच्या स्टिक बाहेर घेऊन आल्या तसं कुत्र्याने लगेचच धाव घेतली. नशीब लगेचच आम्ही त्याला हाकलून काढलं, नाहीतर खरं नव्हतं काय. मस्तपैकी शेगडी पेटवलेली आहे आणि त्या शेगडीवर सर्व स्टिक असे ठेवून मस्तपैकी चारी बाजूनी त्यांना रोस्ट करून घेणार आहोत. चारी बाजूनी व्यवस्थित रोस्ट करा. रोस्ट करण्याआधी प्रत्येक स्टिकवर तुम्हाला मस्टर्ड ऑइल ब्रशिंग करायचं आहे. तर मस्टर्ड ऑइलने व्यवस्थित असं ब्रशिंग करून घ्या, जेणेकरून चिकन चिकनला एक मस्त चकाकी येते आणि खूप सुंदर लागतं. अंगणामध्ये बसून आम्ही मस्त खात पीत होतो आणि मग जसं चिकन एक एक डिश तयार होत होते त्याचा आस्वाद मस्त घेत होतो. मस्त शेगडीवरचं हे तंदुरी चिकन ए वन होतं. खरोखर खूपच सुंदर त्याची टेस्ट होती आणि खूपच मस्त लागलं. जर आपल्याकडे हे स्टिक नसतील किंवा शेगड्या नसतील तर आपण हे पॅनमध्ये घालूनसुद्धा आपण हे तंदुरी चिकन आपल्या किचनमध्ये बनवू शकतो. तर अशा पद्धतीने आम्ही गावाकडे मस्त शेगडीवरच तंदुरी चिकन बनवलेलं आहे.
मैं मेरी आंटी को मदद कर रही हूँ.
जसं तंदुरी चिकन तयार झालं तसं सर्वांनी त्याचा आस्वाद घेतला. मी तर भाकरी करत होती, भाकरी करायच्या बाजूला ठेवल्या आणि तंदुरी चिकनवर आधी ताव मारला. खरोखर एक नंबर चव झालेली, एक नंबर टेस्ट होती. अक्षरशः ही डिश तर मी मुंबईला घरी आल्यानंतर नक्कीच बनवणार आहे. मग तुम्ही कधी तुमच्या किचनमध्ये बनवताय?